लोक आहेत त्या गाडीत, काही लोक गाडी वाढवत आहेत.
आणि इथं भरपूर लोक आहे बघा, इकडे थांबले आहेत, कारण त्या साईडला जायला चान्सच नाही. कारण बघितलं ना पूर दूर प्रमाणात ना तिकडे प्रचंड प्रमाणात बघा तिकडे पाणी वाहून जाताना दिसतं आपल्याला पुलावरून.
याच्या आधी पण 4-5 वेळा झाले,
हे बघ, इकडे आहेत ना
आणि
तुम्ही सांगा त्यांना.
सर्व आहेत.
सर्वप्रथम गोरेगाव डेपोमध्ये टॉयलेटला पडदा लावलेला आहे, पडदा ते जर आम्ही सकाळी 7ची गाडी पकडलेली
प्रत्येक वेळी याच गोष्टी घडतायत, त्याच्यात काहीच सुधारणा होत नाहीये.
हा
जोगेश्वरी ते बोरथळ.
हा
माझं नाव श्रीकांत निवाते, आडे शिवाजीनगर. आणि इथे आम्ही 2:30 वाजता आलोय.
हा
2:30पासून आजपर्यंत 7 सव्वा 7 वाजले, आम्ही इथेच उभे आहोत. कारण पाणी एवढं भरलं की पाणी जायलाच तयार नाही.
तुम्ही 2:30 वाजल्यापासून इथेच थांबलात आहेत.
2:30 वाजले इथेच आहोत.
हे पाण्यातून चालतोय आपण, पाणी बघा किती आहे. इकडे तर कायच नाही, पण तिकडे ना सर्व शेतं वगैरे आहेत, शेतं वगैरे पूर्ण भरून गेलेली आहेत. तिकडे खूप प्रचंड म्हणजे पुलाच्या बाहेर आहे ना भरपूर म्हणजे भरपूरच पाणी आहे. तुम्ही किती वाजल्यापासून थांबला तिथे?
आम्ही 2 वाजेपर्यंत थांबलो. काहीतरी जेवणाचा बंदोबस्त करा सांगा, भूक लागली भरपूर.
2 बघा इकडच्या नागरिकांना खूप कंटाळा येत आहे, कारण छोटी मुलं वगैरे पण आहे तिकडे.
बघा मुला लढतायत मुला, दूध दूध संपलं सगळं, काहीतरी बंदोबस्त करा सांगा त्यांना.
म्हणजे 2 वाजल्यापासून इकडे असंच पाणी वाहून चाललंय पुलावरून.
असं मग.
बघा बोरिवली बोरथल ही 2:30 वाजल्यापासून इकडे आहे, दुपारच्या 2:30 वाजल्यापासून. आता वाजून गेले 7 वाजून गेले तरी पण ही एसटी अजून इथेच आहे. आणि पाणी खूप प्रचंड प्रमाणात असं पाणी भरलेलं आहे, लोक करणार काय?
या हो, गोरेगाव डेपोमध्ये संडासला पडदा लावले, ही परिस्थिती गोरेगाव स्टेशनला स्टँडला.
हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो मी आलेलो आता केलशी साईडला जात होतो आणि आता थांबलोय मी चिचघर येथे. चिचघर येथे ना ज्या मांदिवली पुलावरती ना खूप भयानक असा पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्याच्या नंतर आता पाऊस गेला आहे तर त्या पुलावरती ना मांदिवलीच्या पुलावरती एवढं प्रचंड प्रमाणात पाणी वाहून चाललंय ना, तुम्हाला मी दाखवतो प्रत्यक्षात. मित्रांनो आपण आता मांदिवलीचा जो पूल आहे ना तिकडे आलोय. त्या साईडला मांदिवली आहे आणि या साईडला चिचघर आहे. इकडे सर्व गाड्या थांबल्यात आणि पाणी बघा या पुलावरून किती चाललंय. इकडे सर्व लोक आहेत ना थांबलेले आहेत गावातले जे आहेत ते, मला वाटतं काही केलशी साईडला पण जाणार आहेत. तर आपण दादांना विचारूया, दादा कधीपासून पाणी चाललंय इकडे? इकडे काका आहेत, काका सांगते इथे सतीश दादा पण भेटला आहे, सतीश दादा मुंबईवरून आला. की कधीपासून पाणी जातोय या वरतून पुलावरून?
आम्ही सकाळी 7ची गाडी पकडलेली जोगेश्वरी ते बोरथळ.
हां हां
माझं नाव श्रीकांत निवाते, आडे शिवाजीनगर. आणि इथे आम्ही 2:30 वाजता आलोय.
हां
2:30पासून आजपर्यंत 7 सव्वा 7 वाजले, आम्ही इथेच उभे आहोत. कारण पाणी एवढं भरलं की पाणी जायलाच तयार नाही.
तुम्ही 2:30 वाजल्यापासून इथेच थांबलात आहेत.
2:30 वाजले इथेच आहोत.
तर बघा सर्व आहेत ना बोरथल बोरिवली गाडी आहे, मला वाटतं ती गाडी आहे काय ती कुठली तीच आहे ना.
बोरथळ सकाळची गाडी तीच गाडी. हो,
तिकडे ST पण लागलेली बोरथल बोरिवली, ती 2:30 वाजता इथे आली आहे आणि सर्व प्रवासी आहेत ना इकडे थांबले आहेत बहुतेक तरी. बघा आणि इथे भरपूर लोक आहे बघा इकडे थांबले आहेत, कारण त्या साईडला जायला चान्सच नाही.
20 लोक आहेत त्या गाडीत, काही लोक गाडी वाढवत आहेत.
कारण बघितलं ना पूर दूर प्रमाणात ना तिकडे प्रचंड प्रमाणात बघा तिकडे पाणी वाहून जाताना दिसतं आपल्याला पुलावरून.
याच्या आधी पण 4-5 वेळा झाले,
हे बघा इकडे आहेत ना
आणि
तुम्ही सांगा त्यांना.
सर्व आहेत.
सर्वप्रथम गोरेगाव डेपोमध्ये टॉयलेटला पडदा लावलेला आहे, पडदा ते जर सुधारा म्हणा.
प्रत्येक वेळी याच गोष्टी घडतायत, त्याच्यात काहीच सुधारणा होत नाहीये.
तर बघा तुम्ही आहेत ना इकडचे लोक आहेत ना ते दरवर्षी कंटाळतात, कारण मी पण गेल्या वर्षी ना या पुलावर अडकलेलो.
गोरेगाव डेपोमध्ये टॉयलेटला पडदा लावलेला आहे. लाडकी बहीण नको आम्हाला, घ्या माझा लाडकी बहीण नको.
बघा, सर्व आहेत ना नागरिक आहेत ना खूप.
गोरेगाव डेपोमध्ये टॉयलेटला पडदा लावलेला आहे, ते जरा बघून या. सांगा, मुख्यमंत्री सांगा, परिवहन मंत्र्याला सांगा,
बघा, सर्व आहेत ना इकडे सर्वांना त्रास होतो या ब्रिजचा. तर सरकारने ना लवकरात लवकर या ब्रिजचा दखल घ्यावी आणि लवकरात लवकर ना हा ब्रिज सुधारावा, कारण दरवर्षी ना, कारण या साईडला शेती पण लावलेली असते, दरवर्षी शेतीची पण नासाधुशी होते इकडे.
दखल घ्यावी.
आणि पाणी इकडे ना खूप, बघा तिकडे ब्रिज आहे, ते पूर खूप प्रचंड प्रमाणात असं पुलावरून पाणी चाललंय, गाड्या जाऊच शकत नाही तिकडे.
हो, बघितलं ना टॉयलेटला दरवाजा नाही यांच्याकडे, मी कुठे कसं
सर्व इकडे बघा, इकडे थांबले, तिकडे गाड्या पण थांबल्या आहेत. तुम्हाला पहिले गाड्या पण दाखवतो. या पाण्यातून चालतोय आपण, पाणी बघा किती आहे. इकडे तर कायच नाही, पण तिकडे ना सर्व शेतं वगैरे आहेत, शेतं वगैरे पूर्ण भरून गेलेली आहेत तिकडे. खूप प्रचंड म्हणजे पुलाच्या बाहेर आहे ना भरपूर म्हणजे भरपूरच पाणी आहे. आणि मगाचपासून मला वाटतं 2:30 वाजल्यापासून पुलाच्या वरतून पाणी चाललंय आणि इकडे सर्व गाड्या आहेत ना ते थांबलेल्या आहेत. एक पण गाडी त्या साईडला जाऊ शकत नाही, केळशी साईडला. तर लवकरात लवकर ना शासनाने या ब्रिजचं काहीतरी करायला पाहिजे, कारण इकडची सर्व शेती वगैरे आहे ना, इकडची शेती तर करणार काय, लोक खाणार काय शेती झाली नाही तर. सर्वांच्या गाड्या वगैरे इथे अशाच लागलेल्या आहेत, सर्व कंटाळलेच आहेत. इकडे बघा, इथे पण एक गाडी आहे, हे गाडीवाल्यांना पण आपण विचारू कधीपासून थांबले असतील, किती टाइम झाला असेल ते सांगू शकत नाही, कारण दरवर्षी हा त्रास असतो. इकडे बघा, या गाडीमध्ये बसलेले आहेत. दादा, किती टाइम झाला तुम्ही बसलेला इथे?
दुपारी 2 वाजल्यापासून बसलोय.
2 वाजल्यापासून बसलाय ना. बघा, सर्व आहेत ना कंटाळलेच आहेत, कारण एवढा त्रास कधीच होत नाही, बरोबर ना दादा?
हो.
कारण दरवर्षी असेच नाटकं असतात नाही, पण सरकार दखल घेत नाही का इकडचं कसं काय?
दरवर्षी नाटकं. सरकारचे बघा, जे येत आहेत ते बोलते हो हो करतायत, निघून जात आहे.
फक्त इलेक्शन आलं की वोटिंग करायला येतात फक्त.
इलेक्शन तेवढं, हा इलेक्शन.
बघा सर्व गाड्या आहेत ना, इकडे पण एक गाडी आहे, तिकडे पण अजून गाड्या आहेत. तुम्हाला दाखवतो खरी रिअलिटी आहे ना का असते ते दाखवतो. सर्व कंटाळलेच आहेत, कारण त्या साईडला जाऊच शकत ना आपण. इकडे पण बघा, इकडे पण मला वाटतं फॅमिली आहे. दादा, किती वाजल्यापासून थांबलाय तुम्ही इथे?
चॅनलचं नाव काय?
koliraja yash, koliraja yash. तुम्ही किती वाजल्यापासून थांबलाय तिथे?
आम्ही 2 वाजेपर्यंत थांबलो. काहीतरी जेवणाचा बंदोबस्त करा सांगा, भूक लागली भरपूर.
2 बघा, इकडचे नागरिक आहेत ना खूप कंटाळलेच आहे, कारण छोटी मुलं वगैरे पण आहे तिकडे.
बघा मुलं लढतायत बघा, दूध बीध संपलं सर्व. काहीतरी बंदोबस्त करा सांगा त्यांना.
म्हणजे 2 वाजल्यापासून इकडे असंच पाणी वाहून चाललंय पुलावरून.
असं मग मागच्या नाही घाम पिणून जातो सरळ आता ते काय करणार.
बघा, इकडे पण गाडी आहे अजून एक. पण तुम्ही कुठून आलात आहेत? मुंबई.
आम्ही मुंबईवरून आलेलो आहे, मुंबईलाच चाललो आहे.
आणि आता जाणार कुठे तुम्ही? मुंबईला चाललात आहेत, म्हणजे इकडनं जाताय असं.
इथे फंक्शनसाठी आलो आम्ही.
बघा, तर हे पण कंटाळले, कारण त्या पुलावरनं मला वाटतं आजचा दिवस तरी पाणी जाऊ शकत नाही, कारण खूप प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो आणि ब्रिजवर, कारण दरवर्षी अशीच नाटकं असतात आधी. ही व्हिडिओ आपली सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे. इकडे पण एक गाडी आहे, इकडे पण अजून एक गाडी आहे. तुम्हाला दाखवतो रिअलिटी काय असते ना ती तुम्हाला दाखवतो. हे बघ, इकडे पण आहेत. तुम्ही किती वाजल्यापासून थांबलाय तिथे?
हो गया, आधा पौना घंटा हो गया हम लोगों को।
आधा पौन घंटा ना. किधर से आए? मुंबई से?
नहीं, हम लोग तो इधर बानकोट साइड से ही आए।
नहीं, इधर.
और किधर जाने का है अपने को?
इधर दापोली, सॉरी अंजरला अंजरला।
दापोली. कितने बजे तक इधर है? 2 बजे से?
नहीं, अब भी हम लोग.
अभी चाहिए ना?
लेकिन काफी टाइम दोपहर से 1-1:30 बजे से पानी भरा हुआ है वहाँ पे।
भरा हुआ है ना इधर ना, कोई दखल नहीं देता है. सब लोग इधर देखो, इथं आहेत ना सर्व लोक थांबलेले आहेत. इकडे मामा पण आहेत. तुम्ही इकडचेच आहेत मामा? हे कसं काय इकडे पुलावर लक्ष नाही देत, कसं काय? दरवर्षी अशीच नाटकं असतात. इकडे शेती करता ना तुम्ही?
हा मग
शेतीची वाट लागत असेल पूर्ण. तर तुम्ही काय सरकारला वगैरे काय बोलत नाही काय?
काय बोलत नाही.
बघा इकडे ना खूप लोक कंटाळलीत आहेत. या ब्रिजला किती ST पण आहे, ST पण दाखवतो तुम्हाला. इकडे सर्व गाड्या थांबल्या तर थांबल्यात, पुढे ना तिकडे बघा, तिकडे एक पाण्यातून पण गाडी येते. ही बघा, ही पाण्यातून एक गाडी येते अजून एक. तिकडे पुढे ना बोरिवली गाडी आहे, तुम्हाला बोरिवली गाडी पण दाखवतो. ती ना 2:30 वाजल्यापासून इथे थांबली आहे बोरिवली गाडी, त्या साईडला गेली नाही. इकडे बघा, इकडे शेतामध्ये पण सर्व इकडे पाणी साचले आहे. एवढा प्रचंड प्रमाणात पाऊस पडलाय ना विचारू नका, कारण सर्व इकडे कंटाळतात आहेत. या ब्रिजवरून ना जायचं म्हटलं ना, पाऊस थोडा जरी पडला ना की ब्रिजवर ना पाणी जातो. ब्रिज का नाही मोठा करत आपल्याला समजत नाही. हे बघा इकडे ना बोरिवली बोलतल म्हणजे मुंबईवरून आलेली गाडी आहे ही, मला वाटतं 2:30 वाजल्यापासून इकडे थांबली आहे, पण त्या साईडला गेली नाही आणि प्रवासी ना कंटाळून उतरून गेलेत आहेत. ही गाडी 2:30 वाजल्यापासून थांबली आहे. तर गाडी 2:30 वाजल्यापासून म्हणजे मुंबईवरून 2:30 वाजता आली, लोक कंटाळले असणार. तुम्हाला दाखवतो इकडे आतमध्ये लोक भरपूर, मला वाटतं ST मध्ये पण लोक आहेत, खूप प्रवासी कंटाळलेत आहेत, कारण दरवर्षी सरकारची अशीच नाटकं असतात. या ब्रिजची कोण दखल घेत नाही. तुम्हाला दाखवतो इकडे सर्व प्रवासी बसलेत आहेत, इकडे काका पण आहेत. किती वाजल्यापासून थांबलाय तुम्ही इथे?
2 वाजले.
2 वाजल्यापासून ना. आणि कुठल्या बोरिवली गाडी आहे नाही, म्हणजे 2 वाजल्यापासून हे पुलावर पाणी जातच आहे.
हे बोरवली
इकडे हे बघा ST conductor driver पण आहे, ड्रायव्हरना विचारतो, ड्रायव्हर किती वाजल्यापासून आली ST? 2 वाजता आली ना इकडे. ही दरवर्षी नाटकं असतात STची, कशी काय गाडीची? या ब्रिजवर पुलावर पाणी जातच असतो ना दरवर्षी.
दरवर्षी हीच तकलीफ असते.
तुम्ही कुठून आला म्हणजे कुठल्या आहे तुम्ही राहणाऱ्या?
आम्ही आडे
आड्याच्या ना. दरवर्षी अशीच नाटकं असतात, मग सरकार दखल नाही घेत कसं काय? कारण दरवर्षी मी पण बघतो ना या पुलावरनं पाणी जातच निघून, बरोबर ना?
सरकारनं दखल सांगितलेलं आहे. नेहमी नेहमी असतो पाणी.
शेतीचे नुकसान होते आणि लोक पण अशी प्रवासामध्ये कंटाळतात. बघा आता त्यांना घरी जायचं आहे पण घरी जाऊ शकत नाही, करणार काय, कारण पुढे रस्ता बंद आहे. इकडे सर्व नायना करून 5-6 मध्ये प्रवासी आहेत, कंडक्टर आणि ड्रायव्हर दोन्ही पण आहेत, आणि अर्धी 15 तिकडे गेलेत ना, म्हणजे पूर्ण ST भरूनच आलेली आहे.
ते अर्धे गेले ते
म्हणजे प्रवाशांनी करायचं ते करायचं काय, कारण रात्रभर तर इथं थांबू शकत नाही, प्रत्येकाला आपल्याला घरी जायचं असतं. ST पूर्ण बघा इकडे पूर्ण ST मध्ये लोक सर्व बसलीच आहेत.
जंगलात थांबले रस्त्यात.
सरकारने लवकरच दखल घ्यायला पाहिजे या पुलाची. दरवर्षी पाणी वाहून जातोय, लोक करणार काय, तिथे थांबतायत. तर कोण मुंबई साईडून येते, कोण आ
मी आणलाय, मी आणलाय,
ते बघा हे म्हणजे असे बघा डोळ्याने ना अंध व्यक्ती आहे ते, मग तेच आहे ना बघा, हे लोक करणार काय, कवडोलीला त्यांना जायचं आहे, पण बघा हे अंध आहेत आणि करणार काय एवढा रात्रभर राहून?
मी आणलाय. आता मला राहायला आसरा कुठं आहे? काय मला कवडलला जायचं आहे, कवडलला जायचं आहे.
लोक कंटाळली, प्रत्यक्ष डोळ्यातून पाणी येतं प्रत्येकाच्या आहे, करणार काय इकडे राहून?
सकाळी आलेलो 5 वाजता बाहेर पडलो.
कारण सरकारला कायच फरक पडलाय ना आपल्या, लोक काय पण होते, पुलावर पाणी जाऊ दे ना त्या शेती. कारण बघा या साईडला सगळीकडे ना तुम्हाला दाखवतो परत एकदा नेऊन, शेतीची पण वाट लागली सगळीकडे. बघा ही इकडे आपली ST आहे, इकडे सर्व प्रवासी आहेत आणि इकडे बघा सर्व इकडे शेती पूर्ण वाट लागली शेतीची आहे.
5 वाजल्यापासून बाहेर.
ही बोरिवली बोरतल बघा, तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. बोरिवली बोरतल म्हणून ST आहे मुंबईवरून आलेली. बोरिवली बोरतल ही 2:30 वाजल्यापासून इकडे आहे. दुपारच्या 2:30 वाजल्यापासून आता वाजून गेले 7, 7 वाजून गेले तरी पण ही ST अजून इथेच आहे. आणि पाणी खूप प्रचंड प्रमाणात असं पाणी भरलेलं आहे. लोक करणार काय? कोणाला प्रश्न विचारणार? सरकारलाच विचारणार ना. तर तुम्ही पाठीमागं बघताय, पाठीमागं ना ST आहे बोरिवली बोरतल. खूप प्रचंड म्हणजे गर्दी होती या STला. सर्व लोक आहेत ना, बहुतेक लोक पुलावरती गेलेले आहेत तिकडे. पुलावरती बहुतेक लोकांना बघितले आपले प्रवासी, ते पुलावरती पण थांबलेत आहेत आणि अर्धे आहेत ना ST मध्ये बसून कंटाळलेत आहेत. कारण 2:30 वाजल्यापासून इथं थांबणं बोललं कंटाळा आलाय त्यांना पण. प्रत्येकाला आपापल्या घरी जायचं असतं. पुन्हा एकदा ना आपण पुलावरती जाऊया, पुलावरची काय स्थिती आहे ना परत एकदा तुम्हाला दाखवतो. हे बघा अंधार झाला आहे इकडे, आत्ता वाजलेत आहेत 7 वाजून गेलेत आहेत. आणि इकडे सर्व गाड्या वगैरे सर्व कंटाळलेत आहेत, भरपूर लोक आहेत. प्रत्येक जण आहेत ना, ड्रायव्हर पण कंटाळून बाहेर आलेत आहेत, कारण इथे संपर्क पण होत नाही, कारण नेटवर्क नसल्यामुळे ना ST डेपोमध्ये पण संपर्क होत नाही, बरोबर ना?
हो.
ST डेपोमध्ये पण संपर्क. हे बघा आपल्यासोबत आहेत का, तुम्ही ड्रायव्हर आहेत ना बोरिवली बोरतलचे?
हो, ड्रायव्हर.
इकडे संपर्क झालाय तुमचा आता डेपोमध्ये
नाही, दुसऱ्या मोबाईल केला होता आम्ही संपर्क, पण काय करणार ते तरी आता पाणी असल्यामुळं.
केला होता काय? मग आता ST पुढे जाऊ शकत नाही ना, आता रिटर्न इकडनंच.
नाही नाही पुरा.
बघा इकडे ना ड्रायव्हर कंडक्टर इकडची ना दरवर्षी स्थिती असते, शासन आहे ना दखल देत नाही इकडे, कारण दरवर्षी इकडचे सर्व शेत आहे तिथे बाजूला, या शेती सर्व नासाधुशी होती शेतीची, आणि पुलावरनं पण पाणी जाते तिकडनं. आता अंधार झालाय, अंधार झाल्यामुळे तिथे ना पुढे भरपूर माणसं पण थांबलेली आहेत. ती माणसं करणार काय आता, जाणार कुठे? इकडे सर्व शेती तर शेतीची वाट लागली, तिकडे पाठी गाड्या थांबल्यात आहेत आणि इकडे सर्व माणसं आहेत ना कंटाळलीत पूर्ण, कारण आता संध्याकाळी म्हणजे रात्र झाली तर पूर्ण अंधारच पडलाय, अंधार पडलाय तरी पूर्ण वाट लागली आहे. भरपूर कितीतरी गाड्या तिथे थांबल्यात आहेत, सर्व माणसं पण कंटाळलीत आहेत. हे बघ इकडे रोडवरती पाणी आलं, इथे इकडे एवढं पाणी आहे, मग तिथे किती असणार? प्रवाह किती जोराने एकदम चालू आहे, सर्व कंटाळली ते उभे राहून राहून आहे तिकडे. आता तर खूप अंधारच झालाय भरपूर. तर ही व्हिडिओ आहे ना आपली लवकरात लवकर आहे ना सरकारपर्यंत पोहोचू दे, जास्तीत जास्त लोकांनी शेअर करू दे व्हिडिओ. इकडे सर्व कंटाळलीच आहे. आता तुम्ही जाणार कुठे? आता जाणार कुठे आता तुम्ही? सरकारला विचारा जरा, जाब विचारा सरकारला, करणार काय तुम्ही आता इथे रात्रभर राहून?
हो तेच ना, विचारा सरकारला.
अरे ST मध्ये पण बघितलं ना, ST पूर्ण वाट लागली आहे, भरपूर लोक कंटाळलीत आहेत.
आम्ही 2:30 वाजल्यापासून इथे उभा होतो, 2:30 वाजल्यापासून.
मग तेच ना, सरकारपर्यंत पोहोचू दे व्हिडिओ ही, जास्तीत जास्त शेअर करा
नाही, आमदारांना सांगा, आमच्या योगेश कदमना सांगा.
मग तेच ना योगेश कदम, आता इलेक्शन येतोय, इलेक्शनला सर्व मतं मागायला येतील, पण सरकार ह्याच्याकडे बघत नाही ना, यामुळे आपले गाव पाठी राहिलेत आहेत.
हो, हे काम करूया.
ही आता एवढी शेतीची नासाधुशी झाली, ही कोण भरपाई देणार? परत तिकडनं गाड्या अडल्यात आहेत, सर्व प्रवासी कंटाळलेत आहेत. म्हणजे तुम्ही 2-2:30 वाजल्यापासून थांबला, त्याच्या अगोदरपासून मला वाटतं पाणी जात असेल.
आम्हाला लाडकी बहीण नको आहे, आम्हाला सुविधा पाहिजेत.
सुविधा करून घ्या तुम्ही, नागरिकांनी आवाज उठवा.
गॅस कमी करा,
आता इलेक्शन येतोय, यात इलेक्शनमध्ये आवाज उचलवा तुम्ही.
लाईटचे बिल कमी करा, धान्य कमी करा.
लोक कंटाळीत आहे प्रत्यक्षात. हो, तिकडे पण आपले ना ताई वगैरे तिकडे सर्व उभे आहेत. तिकडे इकडे सर्व आपली पुरुष मंडळी आहे आणि तिकडे ST पण थांबल्या आहेत. ST मध्ये पण तुम्ही बघितलात भरपूर अशी खूप मंडळी आहे. ही व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. योगेश दादा आमदार आहेत ना, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ जाऊ दे, तेव्हा लोकांना समजेल की आपण कुठे पाठी राहिलो ते. कारण इलेक्शन आलं ना की सर्वजण मतं मागायला येतात घरी.
मतदान घ्या.
तिकडे तेव्हा आजी पण काहीतरी बोलतात, आपण आजीला पण बोलू. आजी, तुम्ही कुठले आहेत?
आम्ही उटंबरचे आहो.
उत्तमबरच्या ना? आता तुम्हीच काहीतरी पाऊल उठा, कारण तुम्हाला त्या साईडला जाता येणार नाही. आता पाण्याचा प्रवाह जास्त आहे. आता इलेक्शन आला की तुमच्या इकडे कुठे आहे, कोण आहे?
मग काय करणार? हा मग
योगेश दादा पवार आहेत ना?
हो.
मग आता मतं मागायला येतील तेव्हा तुम्ही आवाज उचला की या पुलाचं वगैरे काहीतरी करा म्हणून.
हो, बरोबर आहे.
करायलाच पाहिजे. दरवर्षी हीच अडचण
मग
मतदानाला बरोबर येतात.
असते हो. पावसात
दरवर्षाला पुलावर पाणी भरते, त्याचा विचार करत नाही.
मग याची दखल घ्यायला पाहिजे.
पाऊसभर हीच अडचण असते
ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आता आमची मुलं बाळं टेन्शनला असतील ना मुंबईला.
टेन्शनला असणार, कारण घरी प्रत्येक जण घरी जाण्यासाठी असतो उत्सुक.
मग आता 5 वाजले कसले आम्ही रूम
फोन पण लागत नाही इथून.
आणि इकडे नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे.
सोडलेला आहे आणि आता वाजले 7:30 वाजून गेले असतील.
7:30 वाजून गेलेत आहेत.
मग एक
तर सर्व आहेत ना इकडे कंटाळले. इकडे आहेत ना, इकडे जावल्या साईडला जायला वगैरे रोड आहे आणि इकडे चिचघर मांदिवलीचा पूल आहे हा. तर मांदिवलीच्या पुलावर ना खूप प्रचंड प्रमाणात पाणी जातोय. इकडे सर्व बघा, इकडे सर्व कंटाळलेत आहेत.
आणि एक ते फुलावर रेंज नाही भेटत.
दिवसभर लोक आहेत कंटाळलेले.
आमची मुलांना फोन नाही लागत का घरी फोन नाही लागत.
इकडे नेटवर्कचा पण प्रॉब्लेम आहे. इकडे मला वाटतं फक्त BSNL ला नेटवर्क आहे, इकडे नेटवर्कचा पण इश्यू आहे.
पण नाही, आम्ही कॉन्टॅक्टही नाही करू शकत कोणाशी, कुणाही मदतही नाही मिळू शकत आहे इकडे आम्हाला.
इकडे मदतीला आता खूप अंधार झाला इकडे.
आता या रात्री रात्रभर आम्ही या काळोखात काय करायचं?
दिवसभर सकाळपासनं
आम्ही 15-20 जण लेडीज आहोत इकडे,
मग तेच ना, आता करणार काय तुम्ही?
काय करणार?
कारण इकडे कोण दखल घ्यायला पण नाही, कोणाला फरकच पडलाय नाही. आतापर्यंत 2-2:30 वाजल्यापासून या पुलावरती पाणी चाललंय. कोणतरी दखल घ्यायला आला असतं ना, मग कोण नाही का नाहीत.
कोणी आलेलं नाहीये अजून.
मग याचा प्रश्न आपण आवाज उचलायला पाहिजे.
गावातली दोन माणसं आमच्या सतत बरोबर आहेत, ती आम्हाला मदत करतायत.
रहिवासी वगैरे करतात, रहिवासी वगैरे करतात.
मग रहिवासी सहकार्य करतात आहे, पण बाकीचं बघा जे सरकार आहे ना ते अजूनपर्यंत आलेच नाही. इकडं हा मंडणगड तालुक्यामध्ये हा सर्वात मोठा प्रश्न असेल ना तर जास्त करून मला वाटतं इकडचाच असेल, या मांदिवली पुलावरचाच.
फुलाचा दर वर्षाला एक दोनदा पाण्याने
कारण दरवर्षी इकडे पूर्ण नासाधुशी होते शेतीची आणि परत प्रवाशांना ना कुठे जाताना येत नाही. कारण त्या साईडला आपल्याला तर त्या साईडला दापोली तालुका पडतो.
मग दुसरा मार्ग पण नाही जायला.
इकडनं सर्व आहेत ना दापोलीला, आता तिकडे कोणाला दापोलीला, कोणाला केलशीला, कोण रत्नागिरीला या साईडून शॉर्टकट मार्गे जातात. मग आता जाणार कुठून? कारण मंडणगड साईडला पण दरड वगैरे कोसळतात आहेत.
चालणार पाण्यातून.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात आपण मांदिवली पुलावरची तुम्हाला काय परिस्थिती आहे ना तुम्हाला दाखवलेली आहे. ही व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, कारण ना इकडे लोक आहेत ना खूप कंटाळलीत आहेत या मांदिवली पुलाला. कारण दरवर्षी अशीच नाटकं असतात, जसं असंच पाणी साचून राहतं इकडे, पूर्ण शेतीची वाट लागते लागते, पुलावरून पाणी जातं, परत प्रवाशांना ना एका साईडून दुसऱ्या साईडला जाताना येत नाही त्या साईडला. ते व्हिडिओ आहे ना सरकारपर्यंत पोहोचू दे, योगेश दादा आमदार आहेत ना त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचू दे आणि हे स्वतः मदतीला येऊ दे सरकार.
एक तर माणसं आम्ही उपाशी आहोत दिवसभर, काय ते वडापाव खायला सुद्धा नाही.
ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. आणि आपले जर कोकणाला सुधारायचं असेल, कोकणात आपल्याला आणखी नवीन फ्युचर आणायचे असतील तर हे असे प्रोजेक्ट आहेत ना झालेच पाहिजे. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.